निमित्त धडा वाचताय. कोणता धडा आहे? गडकोटां 17वा धडा, गडकोटांचे आणि आरमारांचे व्यवस्थापन. Very good. वाचला? प्रश्न विचारायचे एकमेकांना. हा, छान.
शिवरायांनी स्वराज्याची प्रतिज्ञा केली.
कसली प्रतिज्ञा केली ग? कसली? स्वराज्याची, बरोबर ना? स्वतःच्या राज्याची. Very good. चालू द्या. काय वाचताय बेटा? कुठला धडा वाचताय?
गडाला पण सिंह गेला.
गडाला पण सिंह गेला. आवडतो इतिहास?
हो.
कोणाची माहिती आहे? शिवरायांची. गडाला पण सिंह गेला. कोण आहे सिंह?
मालुसरे.
कोण?
तानाजी मालुसरे.
Very good. छान. प्रश्न विचारताना एकमेकांना. Very good. चालू द्या.
सूर्याजी आणि तानाजी दोघांना मनाई केली होती, पण झाला म्हणजे झाला.
कोणता धडा वाचताय बेटा?
शाहिस्ता खानाची फजेती.
अच्छा, बोटं मोडली का त्याच्यात? बोटं कापली महाराजांनी? Very good. सुरू करा, चालू द्या तुमचं.
याला शाहिस्ता खानाने हत्यारबर शिपाई उभा होता.
काय रे धड्याचं नाव?
प्रतापगडावरील पराक्रम.
अच्छा, प्रतापगड, बरोबर ना? प्रतापगडावरील पराक्रम. कोणाला ठार केलं रे शिवाजी महाराजांनी या धड्यात?
अफजल खान.
अफजल खानाला. Very good. चालू द्या. हां, नाटक पण करायचं नंतर याचं. हां हां, तुमच्या धड्याचं नाव काय बेटा?
एक 15वा धडा, एक अपूर्व सोहळा.
एक अपूर्व सोहळा. अच्छा, शिवाजी महाराज त्यात राज्याभिषेक केला ना? ओके, चालू द्या. हां, व्हेरी गुड.
राज्याभिषेक हा केला.